ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर शहरातील वाढती लोकसंख्या पाहता आरोग्याच्या दृष्टिकोनातून महापालिकेनं दोनशे बेड्सचं सुसज्ज रुग्णालय हे म्हारळ गावाजवळ उभारले आहे. या रुग्णालयाची पाहणी आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली. लवकरच या रुग्णालयाचा फायदा येथील गोरगरीब नागरिकांना होणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना कुठल्याही प्रकारचे पैसे लागणार नाहीत. संपूर्ण खर्च हे महापालिका करणार असून मोठमोठे ऑपरेशन देखील या ठिकाणी मोफत होणार आहे. त्यामुळे या रुग्णालयाचा फायदा नक्कीच गोरगरीब नागरिकांना होणार आहे. रुग्णालयाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी पाहणी केली. लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण होणार असल्याचे खासदार शिंदे यांनी सांगितले.
जे रुग्णालय आहे त्याला तुम्ही व्हिजिट केली आहे, ते शेवटच्या टप्प्यात काम चालू आहे, त्याची लोकार्पण कधी होणार आणि काय प्रकारच्या सुविधा दिलेल्या आहेत?
अ, उल्हासनगर महापालिकेने अ, पहिल्यांदा मला वाटतं असं एकदम सुसज्ज असं दोनशे बेडचं हॉस्पिटल जे आहे ते या ठिकाणी आपण त्याची सुरुवात काही दिवसांमध्ये या ठिकाणी करू. काही ओ टी कॉम्प्लेक्सचं काम जे आहे ते त्या ठिकाणी युद्ध पातळीवरती सुरू आहे. C T M R I machines जे आहेत ते त्या ठिकाणी काही दिवसांमध्ये येतील. पण जरा हे हॉस्पिटल जर तुम्ही पाहिलं की हे हॉस्पिटल पूर्णपणे एअर कंडिशन्ड हॉस्पिटल आहे आणि मला वाटलं प्रायव्हेट हॉस्पिटलला देखील लाजवेल अशा सुविधा ज्या आहेत त्या ह्या आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या कॉर्पोरेशनच्या हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि हे हॉस्पिटल पूर्णपणे नो कॅश काउंटर असणार आहे. जसं आपण ठाण्यामध्ये नो कॅश काउंटर हॉस्पिटल केले, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमाने लोकांना सुविधा दिल्या जातात, तशाच प्रकारे या हॉस्पिटलमध्ये देखील वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमाने लोकांना सुविधा दिल्या जातील. आणि इथे कोणालाही एक रुपया घेऊन यायचं नाही आणि ॲडमिट व्हायचं, त्याचं फक्त रेशन कार्ड जे आहे हे त्यांनी या ठिकाणी घेऊन यायचं, त्यांनी या ठिकाणी ॲडमिट व्हायचं, ट्रीटमेंट घ्यायची, ऑपरेशन कुठलं कुठलंही ऑपरेशन, मायनर ऑपरेशन असेल, मेजर असेल, सुप्रा मेजर असेल, सगळ्या प्रकारचे ऑपरेशन जे आहे ते या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी होतील. आणि मला वाटतं उल्हासनगरच्या सगळ्या नागरिकांसाठी हे मोठं वरदान जे आहे ते हे हॉस्पिटल कॉर्पोरेशनचं या ठिकाणी होणार आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या संकल्पनेतून जे आहेत हे नो कॅश काउंटर हॉस्पिटल्स या ठिकाणी आपण मुंबईमध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल, आता उल्हासनगरमध्ये हे आपण करतोय. त्याचबरोबर आपला दवाखानाच्या माध्यमाने देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना सुविधा देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा प्रकारचे अजून हॉस्पिटल जे आहेत हे या ठिकाणी होतील. हे हॉस्पिटलचं लोकार्पण देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या या ठिकाणी हस्ते जे आहे हे लवकरच या ठिकाणी होईल. त्याचबरोबर उल्हासनगर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये उल्हासनगर महापालिकेतील कामगार जे आहेत त्यांच्यासाठी कामगार रुग्णालयाचं काम देखील युद्धपातळीवरती सुरू आहे. ते देखील आमचं टार्गेट आहे की मार्चमध्ये जे आहे हे त्याचं लोकार्पण जे आहे हे त्या ठिकाणी होईल. ते आता शंभर बेडचं हॉस्पिटल आहे, भविष्यात जे आहे हे दोनशे बेडपेक्षा जास्त त्याची क्षमता जी आहे ही वाढवण्याची त्या ठिकाणी आहे. तर एकंदरीत आपल्या या उल्हासनगरमध्ये आरोग्याविषयी हे हॉस्पिटलच्या माध्यमाने एक चांगली संजीवनी जी आहे ही लोकांना त्या ठिकाणी मिळेल.
अ, मध्यवर्ती रुग्णालयाचा पण अ, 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 कायापालट होणार आहे अशी माहिती आहे.
हो, मध्यवर्ती आता सगळेच रुग्णालय जे आहेत, आपण आपण जर पाहिलं असेल ठाण्यामध्ये जे सिव्हिल हॉस्पिटल आहे ते देखील त्या ठिकाणी मोठं कॅन्सरचं हॉस्पिटल आणि त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी उभं राहत आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये डोंबिवलीमध्ये एक आपण कॅन्सर हॉस्पिटल जे आहे आणि त्याचबरोबर मेटर्निटी म्हणजे दोनशे बेडपेक्षा जास्त क्षमतेचं हॉस्पिटल त्या ठिकाणी आपण उभं करतोय. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये आपल्याला माहितीच असेल की मेडिकल कॉलेज जे आहे हे त्या ठिकाणी मंजूर झालं आणि त्या मेडिकल कॉलेजसाठी इमारत लागणार होती. ती इमारत देखील पहिली आम्ही इमारत जी आहे ती हॉस्पिटलसाठी तयार केली होती, पण आता मेडिकल कॉलेज आपल्या या जिल्ह्याला मंजूर झालेलं आहे, म्हणजे शहराला मंजूर झालेलं आहे, तर ते मेडिकल कॉलेज देखील सुरुवात झाली पाहिजे. त्याच्यासाठी ती जी इमारत आहे ती इमारत आता आपण मेडिकल कॉलेजसाठी देतोय, जेणेकरून मेडिकल कॉलेजचे ॲडमिशन जे आहेत ह्या वर्षाचे ह्याच वर्षी ॲडमिशन होतील. तर पहिल्यांदा अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज जे आहे एम बी बी एस हे आपल्याला त्या ठिकाणी मिळतं आहे. तर आरोग्याच्या बाबतीमध्ये जे आहे हे चांगल्या प्रकारच्या सुविधा कल्याण लोकसभेमध्ये कशा प्रकारे मिळतील ह्याच्यासाठी आपला पाठपुरावा सुरू होता. आज हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या प्रत्यक्षामध्ये येताना आपण अनुभवतोय आणि येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या सुविधा ज्या आहेत हे देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू.
अ, मध्यवर्ती रुग्णालयाबद्दल काय प्लॅन बनवलाय का?
मध्यवर्ती रुग्णालयाबद्दल पण आपण प्लॅन करू. जसं आपण ठाण्याच्या धर्तीवरती उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाचं पण डेव्हलपमेंट जो आहे तो त्या ठिकाणी आपण करू. तिथेही चांगल्या सुविधा ज्या आहेत त्या लोकांना देऊ.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.